भिवंडीतील वराळदेवी तलावावर हिरवा तवंग, दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त. भिवंडी शहरातील एकमेव अस्तित्वात असलेल्या व ज्या तलावाच्या माध्यमातून भिवंडी शहरातील लाखो नागरिकांची तहान भागवण्याचे काम केलं जाते, त्या वराळ तलावाच्या पाण्यामध्ये हिरवा तवंग पसरून दुर्गंधी पसरली आहे, ज्यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. वराळदेवी मंदिराशेजारी असलेला हा कामतघर गावातील तलाव ग्रामस्थांसाठी श्रद्धेचा असून या तलावातून जुन्या महापालिका क्षेत्रात दररोज पाच एम एल टी पाणी पुरवठा पिण्यासाठी केला जातो. परंतु मागील तीन चार वर्षांपासून या तलावामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश विसर्जन तसेच दुर्गादेवी विसर्जनामुळे हिरवा तवंग व त्यामध्ये दुर्गंधी पसरत आहे, ज्यामुळे या ठिकाणाहून जाणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. तर सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना सुद्धा दुर्गंधीचा त्रास होत आहे.
वराळदेवी तलाव जो आहे आमचा, आमच्या प्रसिद्ध वराळदेवी मातेच्या कृपेने आपल्याला लाभलेला तलाव आहे. आमच्या कामतघर गावातील गावा गावकरी लोकांच्या या ठिकाणी जागा जमिनी घेऊन हा तलाव बनलेला आहे. आज महापालिकेचा याच्याकडे तीन ते चार वर्षापासून पूर्ण दुर्लक्ष होत आहे. एवढी गंभीर परिस्थिती या ठिकाणी तलावाची झालेली आहे. या परिसरात अर्धा किलोमीटरवर राहणाऱ्या लोकांना या तलावाच्या दुर्गंधीचा सामना करावा लागतो आणि या तलावाचं विशेषतः भिवंडी शहरवासी आमचे पाणी पित आहेत. पाच एम एल डी पाणी आम्ही भिवंडी शहरातील नागरिकांना देतो आहे. या मच्छीतून उत्पादन केलं जातं महापालिकेला, परंतु या तलावाकडे पूर्ण दुर्लक्ष होत आहे. या ठिकाणी फेना फेनापाडा, मानसरोवर, शिवाजीनगर या परिसरातून ड्रेनेज लाईनचं पाणी, सगळं शौचाचं पाणी या ठिकाणी सोडलं जात आहे. म्हणजे अगदी शौच या ठिकाणी पाण्यामध्ये तरंगताना दिसत आहे. अनेक फोटो काढून मी कमिशनरना गेल्या सत्तावीस एक दोन हजार पंचवीसला निवेदन दिलेलं आहे. या तलावाचं पंधरा दिवसामध्ये आपण काहीतरी शुद्धीकरणाचं काम हाती घ्यावं किंवा स्वच्छतेचं काम हाती घ्यावं असं निवेदन दिलेलं आहे. नाहीतर आम्ही कामतघरचे सर्व नागरिक आज तलावाचा ताबा घेणार आहोत आता.